महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून तसेच देशाच्या विविध भागातून आणि विदेशातून येणारे लाखो निरंकारी भक्त येत्या 27, 28, 29 जानेवारी 2017 रोजी राज्यातील सर्वात मोठे आध्यात्मिक संमेलन म्हणजेच महाराष्ट्राच्या 50व्या वार्षिक निरंकारी संत समागमामध्ये खारघर, नवी मुंबईमध्ये एकत्रित होत आहेत. खारघरमधील सेक्टर 28-29 मधील विशाल सिडको मैदानावर हा 3 दिवसीय संत समागम आयोजित करण्यात आला आहे. मिशनच्या वर्तमान सद्गुरू माता सविंदर हरदेवजी महाराज यांच्या उपस्थितीमध्ये महाराष्ट्रामध्ये प्रथमच हा संत समागम होत आहे. या समागमामध्ये 2 दवाखाने असतील. शिवाय विदेशातील येणाऱ्या 40 डॉक्टरांच्या चमूकडून एक स्वतंत्र आरोग्य शिबिर लावण्यात येणार आहेत, ज्यामध्ये ऑर्थोपेडिक क्रोनिक रुग्णांसाठी केरोप्रोटिक उपचारांची सुविधा उपलब्ध केली जाणार आहे. तसेच समागमात येणाऱ्या सर्व भाविक भक्तगणांसाठी महाप्रसादाची व्यवस्था देखील करण्यात आली आहे.
यहाँ मुंबई में पिछले सालों की तरह इस साल भी जनवरी 27, 28, 29 को हम इस मिशन का 50वां महाराष्ट्र निरंकारी संत समागम मना रहे हैं। हमने इसको गोल्डन जुबली समागम नहीं कहा, क्योंकि ये सतगुरु बाबा हरदेव सिंह जी महाराज की याद को ही समर्पित किया जा रहा है और इसका थीम दिया गया है ए ट्रिब्यूट टू ह्यूमननेस। इसका मतलब है कि बाबा जी ने अपने 36 सालों में इस मिशन का मार्गदर्शन करते हुए जो मानवता के प्रति अपनी सेवाएं दी हैं, मार्गदर्शन किया है, इस निराकार प्रभु परमात्मा के ज्ञान के माध्यम से हर ह्यूमन वैल्यू का प्रचार किया है, प्यार का, हमदर्दी का, संतोष का और उदारता का, विशालता का और सहनशीलता का और अपने बख्श देने की भावना का जो प्रचार किया है, उसको इस समागम के दौरान हम हाईलाइट करेंगे। जैसा आप जानते हैं, यहाँ हज़ारों नहीं लाखों की गिनती में भक्तजन आते हैं, सिर्फ पूरे महाराष्ट्र के कोने कोने से ही नहीं बल्कि और भी दूर दराज से भी आते हैं। दिल्ली से बहुत से महापुरुष आए हुए हैं, बाहर के मुल्कों से भी बहुत से महापुरुष, बहुत से महात्मा आए हुए हैं और आने वाले हैं अगले 2 दिन में। तो इस तरह ये लाखों की गिनती हो जाती है और उनके आते वक्त आने अपने समागम स्थल तक आने के लिए एयरपोर्ट से और रेलवे स्टेशन से अपने समागम कमेटी की तरफ से मुफ्त में इंतज़ाम किया गया है ट्रांसपोर्ट का। यही इंतज़ाम उनको जाते वक्त मिलेगा। और इस समागम कमेटी के चेयरमैन हमारे साथ हैं SS Tiwari ji और कोऑर्डिनेटर भी दास के साथ हैं वीरेंद्र वामने जी। इनकी मार्गदर्शन में ये कमेटी के अपने द्वारा सभी के रहने का, लंगर का, कैंटीन्स का और भी तरह तरह का जो भी ज़रूरी प्रबंध है वो किया गया है। जो भी सरकार से कोऑपरेशन चाहिए वो हमें मिला है और उससे लेकर ही आगे बढ़ रहे हैं।
50वा महाराष्ट्राचा संत निरंकारी समागम यावर्षी आम्ही खारघर या ठिकाणी करतो आहे. 27, 28 आणि 29 जानेवारी आणि 30 तारखेला सामूहिक विवाह पण संपन्न होतील. आणि या कार्यक्रमासाठी सर्व प्रकारची व्यवस्था गव्हर्नमेंटबरोबर, शासकीय यंत्रणा आमच्याबरोबर आहेत. पोलीस यंत्रणा असो, सिडको डिपार्टमेंट असो किंवा ट्रान्सपोर्ट डिपार्टमेंट असो, सगळ्या येणाऱ्या भक्तगणांची जाण्यायेण्याची व्यवस्था स्टेशनपासून केलेली आहे आणि परतीच्या प्रवासाची पण व्यवस्था केलेली आहे. आणि अंतर्गत समागमामध्ये पण जिथे मुख्य समागमाचा कार्यक्रम होईल तसा पण शामियाना उभा आहे आणि त्याच्या व्यतिरिक्त सर्वांच्या प्रसादाची, जेवणाची व्यवस्था, कॅन्टीनची व्यवस्था, राहण्याची व्यवस्था गावागावातून, शहराशहरातून, महाराष्ट्राच्या आणि भारताच्या कानाकोपऱ्यातून अनेक भक्तगण या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत आणि यांची सर्वांची व्यवस्था आमचे चेअरमन तिवारीजी आणि समागम कमिटी जवळजवळ 14 मेंबर आहेत आणि या 14 मेंबरबरोबर हजारो हजारो स्वयंसेवक जे स्वतःचा वेळ महिनाभर यात्री देऊन दिवसरात्र या सर्व व्यवस्था करण्यासाठी अहोरात्र झटत आहेत. या सर्वांच्या प्रयत्नाने ही तयारी आता पूर्ण झालेली आहे आणि कार्यक्रमाचं वर्णन केल्याप्रमाणे, नियोजन केल्याप्रमाणे सद्गुरू बाबा हरदेवसिंगजी महाराज यांना श्रद्धांजली देण्यासाठी, त्यांच्या मानवतेच्या पूर्ण प्रवासाचं आकलन करण्यासाठी आणि मानवतेला त्याचा एक उपयोग व्हावा, एक माणूस माणूस म्हणून वागावा. तसंच दुसरा या कार्यक्रमाचा उद्देश म्हणजे सर्वप्रथमच सद्गुरू माता सविंदर हरदेवजी महाराज महाराष्ट्राच्या भूमीवर सद्गुरू रूपाने येत आहेत, त्यांचं स्वागत करणं पण आमचं कर्तव्य आहे. आणि महाराष्ट्राची 50 वर्षाची इतिहास पण या समागमाच्या कार्यक्रमाच्या दौरान दाखवला जाईल. आणि हाच प्रयत्न आहे की मानवतेचा, प्रेमाचा, आपुलकीचा, स्नेहाचा आणि माणसाला माणसाशी जोडण्याचा संदेश केवळ या समाजाच्या माध्यमातून संदेश न राहता समाजोपयोगी कार्यक्रमा माध्यमाद्वारे, आध्यात्मिक जागृतीद्वारे आम्ही ही मानवतेची कसा, ह्या मानवतेचा वसा किंवा ही मानवतेची जी दोर आहे ही मोठी करू आणि एकमेकाला या मानवतेच्या प्रेमाच्या धाग्यामध्ये बांधण्याचा प्रयत्न करू.